गोळीबारानं Malegaon शहर पुन्हा एकदा हादरलंय. Malegaon चे माजी महापौर आणि MIMचे महानगर अध्यक्ष अब्दुल मलिक युनुस ईसा यांच्यावर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केलाय. मुंबई आग्रा महामार्गावरील एका हॉटेलमध्ये मलिक चहा पिण्यासाठी बसले होते. त्यावेळी मोटरसायकलवरून आलेल्या हल्लेखोरांनी मलिक यांच्यावर 3 गोळ्या झाडल्या आणि ते फरार झाले. मलिक यांच्या हाताला, पायाला आणि छातीला गोळ्या लागल्या असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. या घटनेनंतर MIMचे आमदार मौलाना मुफ्ती इस्माईल यांनी भेट दिली आणि आरोपींच्या तात्काळ अटकेची मागणी केली. Malegaon त गुंडाराज सुरू असल्याचा आरोप यावेळी त्यांनी केला. अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून. सागर, गोळीबार झालाय, काय या संदर्भात सध्याचे अपडेट?
नक्कीच Malegaon मध्ये धक्कादायक घटना घडली आहे. Malegaon चे माजी महापौर आणि MIMचे महानगर अध्यक्ष अब्दुल मलिक युनिस ईसा यांच्यावरती काल रात्रीच्या सुमारास गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे. गोळ्या अज्ञातांनी हल्ला केलेला आहे. तब्बल 3 गोळ्या ज्या आहेत त्या माजी महापौरांवरती झाडण्यात आल्या आहेत. खरं तर हे राजकीय वादावरून झाल्याचं असं Malegaon मध्ये चर्चा आहे. ह्या ज्या गोळ्या ज्या आहेत त्या राजकीय वादातून केल्या असल्याची चर्चा सध्या Malegaon मध्ये पाहायला मिळते. हे हल्लेखोर जे आहेत ते मोटरसायकलवरती आले होते आणि यांनी मुंबई आग्रा हायवेवरती असलेल्या एका हॉटेलमध्ये माजी महापौर अब्दुल मलिक युनुस हे चहा पिण्यासाठी बसले होते आणि त्याचवेळी हल्लेखोर आले आणि त्यांनी त्यांच्यावरती गोळ्या झाडलेल्या आहेत. तब्बल 3 गोळ्या त्यांनी त्यांच्या अंगावर झाडल्याने ते जबर जखमी झाले आहेत आणि त्यांना आता नाशिकच्या एका खासगी रुग्णालयामध्ये हलवलेलं आहे. Malegaon मध्ये घडलेल्या घटनांमुळे आता सध्या Malegaon मध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. ही घटना ज्यावेळी घडली त्यावेळेस मुस्लिम बांधव जे आहेत ते मोठ्या संख्येत या परिसरामध्ये
अगदीच निश्चित
आले होते आणि यावेळी त्यांनी घोषणाबाजी देखील केली आणि MIMचे जे आमदार आहेत मौलाना मुफ्ती इस्माईल यांनी देखील या झालेल्या घटनेच्या ठिकाणी भेट दिली आणि पोलिसांनी.
निश्चित निश्चित. धन्यवाद, धन्यवाद सागर, या सविस्तर माहितीकरिता. वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेतच राहू. तूर्तास धन्यवाद.